सुटला रिसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एक गाडी बाद झाले आणि इकडे सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण सहा गाड्यामध्ये कोण होतो एक नंबरचा मानकरी? मैदान आदतचा, आदतचा एक नंबरचा मान कोणाच्या नशिबी?
परत एकदा सिद्ध करून दाखवलं बांबोड्याच्या भैयानं. या पंच एकत्र या, एकमत करा, निकाल घेऊन या. चला देऊ काही मुरल्यांना एक जण पाठवा की त्यातला. अहो ही पालत पडल्या त्यातला एक जण पाठवा की. अय इकडे, अय भगवा शर्ट गोल टोपी गाडीत द्या. ही तर पेन पण नाही, गाडीत द्या तेवढं पेन पण द्या.